नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि भरपूर दिवस टिकणारी अशी आंबट गोड तिखट अशी छान कैरी आणि खोबऱ्याची चटणी कशी बनवायचं ते बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान अशी परफेक्ट आपली खोबऱ्याची चटणी आणि कैरीची चटणी ही तयार झाली. चला कशा पद्धतीने ही अगदी परफेक्ट बनवायचं ते आता आपण बघूया. त्यासाठी इथे एक मी मध्यम आकाराची कैरी घेतली, तिला पहिले दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. पूर्णपणे तिला व्यवस्थित कोरडी करून घ्या, त्यामुळे ती भरपूर दिवस चटणी आपली टिकते. जर ओलसर अशी आपण वापरली, पाण्याचं प्रमाण जर आपण वापरून घेतलं तर त्यामुळे आपली कैरीची चटणी ही लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यानंतर हिला किसून न घेतात आपण जाडसर असे तुकडे तयार करून घेणार आहोत. कधीही कैरीची चटणी जर आपल्याला खोबऱ्याची आणि कैरीची चटणी बनवायची असेल तर तिला अगदी छान अशी जाडसर अशी आपण मिक्सरला बारीक फिरवली तरच ती छान चवीला लागते. किसून घेतलेली जी आपण चटणी बनवतो ती थोडीशी आपण ज्यावेळेस खातो त्यावेळेस अजिबात ती व्यवस्थित लागत नाही, म्हणजे चव देखील तिची व्यवस्थित येत नाही, आपल्याला खाताना मजा येत नाही. म्हणून जेवढं शक्य आहे तेवढे आपण वाटल्यास बारीक तुकडे करून घ्या, जेणेकरून मिक्सरला ती लवकर बारीक होईल. अशाच पद्धतीने आपण आता अगदी बारीक असे याची काप तयार करून घेणार आहोत. तर तुम्हाला साल नको हवं असेल तर साल काढून घेतलं तरी काही हरकत नाही आणि सालासकट वापरली तरी काही हरकत नाही. तर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण कैरी आपली आता चिरून तयार झाली. त्यानंतर लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चिरून घेतलेली संपूर्ण कैरी ही आता आपण टाकून घेणार आहोत. आपण अशा पद्धतीने जर एकाच वेळेस कैरीची चटणी बनवून ठेवली तर फ्रीजमध्ये कमीत कमी पंधरा ते वीस दिवस अगदी सहज टिकते आणि रूम टेम्परेचरला सहज ही आठ दिवस नक्की टिकते. त्यानंतर बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं वापरते, ओलं खोबरं वापरलं तरी काही हरकत नाही आणि डायरेक्ट खोबऱ्याचे काप करून वापरले तरी काही हरकत नाही. आवडीनुसार हिरवी मिरची, आपल्याला कितपत चटणी ही तिखट हवी त्यानुसार आपण हिरवी मिरचीचा वापर करून घेऊ शकतो. लगेच अगदी भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, कोथिंबीर कधीही बारीक चिरूनच वापरा, नाहीतर मिक्सरला ती व्यवस्थित बारीक होत नाही. तर आवडीनुसार म्हणजे चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार साखर, आपली कैरी कितपत आंबट आहे त्यानुसार आपण साखरेचं प्रमाण ठरवून घेऊ शकतो आणि आपल्याला कसं हवी त्यानुसार देखील आपल्याला आंबट जास्त हवी असेल तर साखरेचं प्रमाण कमी केलं तरी काही हरकत नाही. तर पाण्याचा अजिबात वापर न करता आपण मिक्सरला चटणी ही फिरून घेतली. फक्त आता तुम्हाला पुन्हा दाखवते, पाणी आपण वापरलं नाही म्हणून ती लगेच अशी बारीक होत नाही, थोडीशी जाडसर असे मध्ये मध्ये आपले जे कैरीचे तुकडे असे राहिले. पुन्हा आपण चमच्याने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पुन्हा आपण आणखी मिक्सरला तिला फिरवून घेतली. तर अगदी परफेक्ट असे अगदी छान रवेदार अशी आपली चटणी ही तयार झाली. जर तुम्ही अगदी बारीक तयार करून घ्याल तर ती अशी चिकट तयार होते आणि ज्यावेळेस आपण ती खातो त्यावेळेस ती आपल्याला मजा येत नाही, म्हणून थोडं छान जाडसर अशी ही चटणी ठेवा, त्यामुळे अगदी छान अशी आपली चटणी ही चवीला लागते. तर मी आता याला एका बाउलमध्ये काढून घेतली. जर तुम्हाला याच्यावरती फोडणी द्यायची असेल तर फोडणी देखील आपण देऊ देऊ शकतो. थोडंसं तेल गरम करून घ्यायचं किंवा तूप, त्यामध्ये मोहरी, फक्त मोहरी घालायचं आणि अगदी थोडंसं हिंग घालून फोडणीही आपण देऊन घेऊ शकतो. अगदी परफेक्ट अशी चटणीही आपली तयार.